madha नगरपालिकेच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे I Congress आणि त्याचवेळी संभाजीराव शिंदे विठ्ठल रुक्मिणी समितीच्या वतीनं साहेबांचं स्वागत करते.
सर्वांना नमस्कार. आज madha loksabha महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशीलदादा मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ जी सभा आयोजित केली आहे, ह्या सभेला उपस्थित असलेले आपल्या देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर देशाचे माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयदादा मोहिते पाटील, आपले उमेदवार माननीय धैर्यशीलदादा मोहिते पाटील, उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व सन्माननीय महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि उपस्थित असलेले सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, आज आपण धैर्यशीलदादा मोहिते पाटलांच्या प्रचारार्थ इथं उपस्थित झालेलो आहोत. आज आपल्याला विचारलं जातंय की आज काँग्रेस पक्षाने काय केलेलं आहे, देशासाठी काय केलेलं आहे. अरे, देशाला स्वातंत्र्यच काँग्रेस पक्षाने मिळवून दिलेलं आहे. काँग्रेसचा इतिहासच आहे स्वातंत्र्याचा, बलिदानाचा आणि त्यागाचा. ज्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि सोनिया गांधीचं नेतृत्व सगळ्यांनी सिद्ध केलं, त्यावेळेस ज्यावेळेस सोनिया गांधींना पंतप्रधानासाठी योग्य उमेदवार मानलं जात होतं, बघा आज पहा सर्वजण मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी धडपडतायत. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत म्हणून पक्ष फोडले जात आहेत, कुठल्या सर्व गोष्टींचा उपाययोजना केल्या जात आहेत. का तर त्या खुर्चीसाठी, त्या पदासाठी. आणि त्या खुर्चीचा आणि पदाचाच त्याग सोनिया गांधींनी 2004 साली केला. डॉक्टर मनमोहन सिंगांना आपलं आर्थिक धोरण सुधारण्यासाठी, देशाची आर्थिक घडी बसवण्यासाठी डॉक्टर मनमोहन सिंगांना देशाचं पंतप्रधान बनवण्यात आलं आणि एवढं मोठं त्यागाचं योगदान हा काँग्रेस पक्षाचा आहे. आज आपण पाहतो देशामध्ये जी हरित क्रांती झाली ती काँग्रेसच्या काळात झाली. शेतकऱ्यांना न्याय जो मिळाला तो काँग्रेसच्या काळात मिळालाय. आज आपण पाहतो ज्यावेळेस कृषी मंत्री म्हणून नाव घेतलं जातं, आतापर्यंत कितीतरी कृषी मंत्री जाते, परंतु कृषी मंत्री म्हणल्यानंतर फक्त आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर एकच नाव येतं, पवार साहेबांचं. पवार साहेब कृषी मंत्री का तर पवार साहेबांनी शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम त्यावेळेस केलेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला स्वदेश स्वातंत्र्य झालं आणि आपल्याला अन्नधान्याची गरज होती, आपण बाहेरच्या देशातून अन्नधान्य आयात करत होतो, परंतु साहेब कृषी मंत्री झाल्यानंतर बागायती क्षेत्र वाढलं, कारखानदारी वाढली आणि आपण अन्नधान्य निर्यात करू लागलो. म्हणजे हे साहेबांच्या धोरणात्मक कार्यक्रमामुळेच हे सगळ्या गोष्टी शक्य होऊ शकल्या. म्हणजे साहेबांचं एवढं भरीव काम आज शेतकऱ्यांसाठी केले दिसत आहे. साहेबांनी शेतकऱ्यांना न्याय देण्याचंच काम केलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त कारखानदारी ही सोलापूर जिल्ह्यात आहे, ती केवळ साहेबांमुळेच आहे. बागायत क्षेत्र, ऊस लागवड क्षेत्र हे सोलापूर जिल्ह्यातच जास्त आहे, का तर साहेबांमुळेच आहे. कारण साहेबांनी जे धोरणात्मक निर्णय घेतले त्यामुळे आज शेतकरी सुखावलेला आहे, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं जाते. परंतु आजच्या ह्या भाजप सरकारच्या काळामध्ये एखाद्या शेतकऱ्यावर जर अन्याय होत असेल आणि त्यांनी अन्यायाची दाद एका भर सभेमध्ये मागितली तर त्या शेतकऱ्याला विचारलं जातंय तू कुठल्या पक्षाचा म्हणून. म्हणजे विचार करा शेतकऱ्यांनो, पक्ष बघून हे न्याय देणार आहेत का? काल परवाचीच गोष्ट आहे, मी साहेबांना आवर्जून सांगू इच्छिते, टेंभुर्णीच्या सभेमध्ये सुरलीचे एक शेतकरी होते, काळे म्हणून त्यांनी ज्यावेळेस सभेमध्ये प्रश्न उचलला की माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझ्यावर माझ्या शेतीमध्ये जे काही मी शेतमाल उत्पादन केलेलं होतं त्या उत्पन्नाला मला भाव मिळाला नाहीये आणि त्यासाठी मला न्याय पाहिजे. त्या शेतकऱ्यांनी आमदारांकडे, खासदारांकडे, मंत्र्यांकडे न्याय मागितला, उपोषण केले, परंतु त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही. आणि त्यांनी त्या भर सभेमध्ये त्या शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला. त्यावेळेस भाजप सरकारच्या नेत्यांनी म्हटले की तो कुठल्या पक्षाचा, म्हणजे ह्यावरून विचार करतात की साहेबांनी कधी कुठला पक्ष पाहिला नाही, कुठले हे पाहिलं नाही आणि प्रत्येकाला, प्रत्येक शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. आज आम्ही एवढ्या बहुसंख्येने महिला इथे उपस्थित आहोत. आज काँग्रेसच्या काळामध्ये जे 50% महिलांना आरक्षण मिळालं त्याच्यामुळे आम्ही आज स्टेजवर एवढ्या महिला बहुसंख्येने उपस्थित आहोत. साहेब मुख्यमंत्री असताना साहेबांनी एक खूप मोठा निर्णय महिलांसाठी घेतला होता, वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये महिलांना समान अधिकार. त्याच्यामुळे महिलांना सन्मानाने जगता आलं, आम्हाला सर्वांना राहता आलं आणि स्त्री पुरुष समानता ह्याच्यामुळे आपण पाहत आलेलो आहोत की कशी चाललेली आहे म्हणून. म्हणजे साहेबांचे अनेक मोठे धोरणं आहेत. साहेबांच्या मुख्यमंत्री काळात असेल किंवा कृषी मंत्री काळात असेल, त्यांनी शेतकऱ्यांसाठी असेल, महिलांसाठी असेल अनेक कामं केलेली आहेत. आणि आज ज्या साहेबांनी ज्यांना मोठं केलं त्यांनी साहेब पक्ष सोडून दुसरीकडे गेलेले आहेत. आणि आज मला एक आवर्जून सांगू इच्छिते की आज आम्ही महिला समानता म्हणतो, स्त्री पुरुष समानता म्हणतो आणि साहेबांच्या निर्णयामुळे, ठोस निर्णयामुळेच आम्हाला ह्या ठिकाणची समानता मिळालेली आहे. आम्ही ह्या ठिकाणी उभं राहून बोलू शकतो. आणि आज एक महिला नेत्या साहेबांना, म्हणजे एक महिला नेत्या एका सभेमध्ये म्हटल्या होत्या की महिलांनी माहेरच्या गोष्टीमध्ये जास्त लुडबुड करू नये. मी म्हणते का करू नये लुडबुड सांगा. ज्या साहेबांनी आम्हाला महिलांसाठी इतकं सन्मानाने वागणूक दिली, वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार दिला, त्या त्यांच्यावर किंवा कुठल्याही महिलाच्या, कुठल्याही मुलीच्या आई वडिलांवर जर अन्याय होत असेल त्या अन्यायाला दाद मागण्यासाठी महिलांनी जबाबदारी स्वीकारलीच पाहिजे, कर्तव्य स्वीकारले पाहिजे. म्हणजे आम्ही कर्तव्यात जरी वाटे करू असेल तरी सुद्धा आम्ही आमच्या जबाबदारी सुद्धा वाटे करू राहणारच आहोत. म्हणजे मी त्या महिला नेत्याला सांगू इच्छिते की ज्यावेळेस आमच्या आई वडिलांवर अन्याय होतो त्यावेळेस आम्ही त्या आई वडिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो आणि त्यांना न्याय देण्यासाठी त्यांच्या बरोबरही चालतो. म्हणून आज इथे एवढं सांगू इच्छिते की आज आपण सर्वजण प्रचारासाठी उपस्थित राहिलेला आहात. आपण आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील दादा मोहिते पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करावं एवढी मी सर्वांना विनंती करते. माझं दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.